नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. यावर्षी संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी करण्यात येणार आहे आणि त्याच दिवशी षटतिला एकादशी आल्यामुळे सर्व महिलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत की या दिवशी करावं काय, देवाला नैवेद्य कोणता दाखवावा, एकादशी उपवास करावा का आणि मकर संक्रांतीला दान काय करावे, हे सर्व प्रश्न महिलांच्या मनात आल्यामुळे याच प्रश्नाचे उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काय करावे व काय करू नये, काय केल्याने पुण्याचा नाश होतो, ही सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहोत. मकर संक्रांत आणि एकादशीचे काय उपाय करायचे आहेत आपल्याला आणि ते उपाय केल्यामुळे आपल्याला काय फायदे मिळतात, तर याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. आपण वर्षभरात अनेक सण साजरे करतो, अनेक उपवास धरतो. तुम्हाला माहिती का, एकादशी आणि संक्रांत असा दुर्मिळ योग जुळून येतो तेव्हा ब्रह्मांडातील ऊर्जा प्रचंड बदललेली असते. अशा वेळी नकळत केलेली एक छोटीशी चूक तुमच्या जन्मोजन्मीच्या पुण्याचा नाश करू शकते. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण आज मी तुम्हाला त्या काही गोष्टींबद्दल सांगणार आहे जे सहसा कोणी सांगत नाही. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ शेअर करा म्हणजे सर्व मैत्रिणीपर्यंत ही माहिती पोहोचेल. एकादशी म्हणजे विष्णूची प्रिय तिथी आणि संक्रांत म्हणजे सूर्याचे संक्रमण. हे दोन्ही काळ शुद्धीकरणाच्या आहेत. पण मग असं काय घडतं की ज्याने तुमचं पुण्य नष्ट होतं? अनेक लोक म्हणतात, मी तर उपवास केला, दानही केलं, मग माझं काम का होत नाही? याचे उत्तर दडलंय एकादशी आणि संक्रांतीच्या त्या मिलनात, जिथे नियमांची अदलाबदल झाली की अनर्थ होतो. आज मी तुम्हाला अशा 6-7 गोष्टी सांगणार आहे ज्या या दिवशी चुकूनही करू नका. शेवटची गोष्ट तर इतकी महत्त्वाची आहे की ती न पाळल्यास घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकादशीला तांदूळ वर्ज्य असतो. म्हणजेच एकादशीच्या दिवशी आपण तांदळाचा भात किंवा खिचडी खाऊ नये, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण संक्रांतीला आपण तिळगुळ आणि खिचडीचा मान देतो. जर या दोन तिथी एकत्र आल्या तर काय खावे? तर शास्त्रात स्पष्ट सांगितलेलं आहे की जर तुम्ही एकादशी धरली असेल किंवा तुम्हाला सुरुवातीपासून एकादशी असतील तर त्या दिवशी तुम्ही अन्नपदार्थ ग्रहण करायचे नाही. एकादशीच्या दिवशी अन्नाचा कणही पोटात जाणं म्हणजे आपल्या पुण्याचा नाश होय. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला एकादशीच करायची आहे आणि फळं आपण खाऊ शकतो, अन्नपदार्थ खायचे नाही असे स्पष्ट शास्त्रात सांगितलेले आहे.
संक्रांत म्हणजे गोड बोलण्याचा सण. पण जर एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणाबद्दलही वाईट बोललात किंवा कोणाचा अपमान केला तर तुमच्या एकादशीचे फळ तर जातेच, पण संक्रांतीचा दोष तुम्हाला लागतो. म्हणून संक्रांतीच्या दिवशी सर्वांना गोड गोडच बोला आणि आपले आचरण शुद्ध ठेवा. आता तुम्ही म्हणाल, मग आम्ही पुण्य कसे मिळवावं? या दुर्मिळ योगावर काही विशिष्ट उपाय आहेत जे तुमची रखडलेली कामं पूर्ण करू शकतात. ती कशी, तर चला पाहूयात. तुळशीचा उपाय. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नका, पण संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीजवळ लावा. यामुळे विष्णू आणि सूर्यदेव दोन्ही प्रसन्न होतात. पित्रांचा उपाय. पितृदोष निवारण. जर तुमच्या घरात कटकटी असतील तर संक्रांत एकादशीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान करा. हे दान करताना मनात ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करा. सुवासिनींसाठी उपाय. या दिवशी सुवासिनीने दुसऱ्या सुवासिनीला हळद कुंकू लावून एखादे फळ द्यावे. उदाहरणार्थ पेरू, बोर दान केल्यास अखंड सौभाग्य लाभते. आता येतो आपण सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. शास्त्रात असं म्हटलं आहे की एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना जर तुमच्या दारातून कोणीही रिकाम्या हाती गेलं तर ते तुमच्या घराचं भाग्य घेऊन जातात. अनेक जण संक्रांतीच्या घाई गडबडीत एकादशी विसरतात किंवा एकादशीच्या कडक उपवासामुळे संक्रांतीचे दान विसरतात. ही सर्वात मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, या दिवशी पाणीसुद्धा दान करणे सोन्याच्या दाना इतकं पवित्र आहे. जर तुम्ही या दिवशी केस धुतले किंवा नखे कापली तर शास्त्रात याला पुण्यनाश होण्याचे लक्षण मानले आहे. एकादशी आणि मकर संक्रांतीच्या दुर्मिळ योग जेव्हा जुळून येतो तेव्हा ग्रहांची स्थिती आणि आध्यात्मिक ऊर्जा अतिशय तीव्र असते. अशा वेळी केलेले विशेष तोडगे सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर करण्याची आणि रखडलेली कामे मार्गी लावण्याची ताकद ठेवतात. मैत्रिणींनो, हे उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे नीट समजून घ्या आणि श्रद्धेने करा. एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना काळ्या तिळाला विशेष महत्त्व प्राप्त होते. त्यामुळे काळ्या तिळाचा महासंकल्प करावा. काय करावे? एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडे काळे तीळ आणि गूळ टाका. हे पाणी सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून अर्पण करा. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या दोन्ही मंत्राचा उच्चार करा. त्यामुळे काय फायदा मिळतो? त्यामुळे कुंडलीतील सूर्य आणि शनीचे दोष दूर होतात आणि विष्णूची कृपा प्राप्त होते. तुळशीपत्राचा उपाय. या दिवशी तुळशीची पूजा करणे म्हणजे साक्षात लक्ष्मीला घरात पाचारण करण्यासारखे आहे. काय करावे? एकादशीला तुळशीला पाणी घालत नाहीत, पण तुम्ही तुळशीच्या कुंडीतील थोडी माती घेऊन त्याचा टिळा स्वतःच्या कपाळाला लावावा.
तसेच तुळशीजवळ तीळ टाकून गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्याची ज्योत उत्तर दिशेला असावी. फायदा: घराण्यातील पितृदोष शांत होतो आणि घरात सुख शांती नांदते. विष्णू सूर्य महादान. संक्रांतीला दानाचे महत्त्व आहे आणि एकादशीला अन्नाचा त्याग असतो. मग दान काय करावे? या दिवशी गरिबाला किंवा गरजू व्यक्तीला पिवळे वस्त्र, काळे तीळ आणि सुखा शिधा तांदूळ सोडून इतर धान्य दान करा. जर शक्य असेल तर गाईला हिरवा चारा आणि थोडे गूळ, तीळ खाऊ घाला. हे दान अक्षय ठरते, म्हणजेच याचे फळ कधीच संपत नाही. घरातून नकारात्मकता काढण्याचा तोडगा. जर तुमच्या घरात सतत आजारपण किंवा कटकटी असतील तर हा उपाय नक्की करा. एकादशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना तिळाच्या तेलाचे दिवे लावा. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि लक्ष्मीचे आगमन सुलभ होते. इच्छापूर्तीसाठी अच्युत मंत्राचा उपयोग. तुमची एखादी इच्छा खूप दिवसापासून अपूर्ण असेल तर या दिवशी काय करावे? पिवळ्या कागदावर चंदनाने तुमची इच्छा लिहा आणि तो कागद भगवान विष्णूच्या चरणाजवळ ठेवा. दिवसभरात अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदरम वासुदेवम हरिम या मंत्राचा 108 वेळा जप करा. दुसऱ्या दिवशी तो कागद वाहत्या पाण्यात विसर्जन करा. हे उपाय करताना मन शुद्ध ठेवा. कोणाबद्दलही मनात द्वेष धरू नका. शास्त्रात सांगितले आहे की जेव्हा आपण दुसऱ्याचे भले इच्छितो तेव्हा ईश्वर आपले भले आपोआप करतो. मैत्रिणींनो, देव हा भावाचा भुकेला असतो, पण नियम हे शिस्तीसाठी असतात. एकादशी आणि संक्रांतीचा हा संयोग आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मकर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे आपण काय करायचे आणि काय करू नये याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.